पडळकर या मंगळसूत्र चोराच्या विरुद्ध आपण आपला हा मोर्चा काढलेला आहे. जो मंगळसूत्र चोर स्वतःकडे पैसे नसल्यामुळं मंगळसूत्र करून आपला उदरनिर्वाह करणारा व्यक्ती आमच्या धर्मगुरूंना मारण्यासाठी 11 लाखाची, 7 लाखाची, 10 लाखाची सुपारी देतो, तर खरोखर ती त्याची बोली भाषा नाही आहे. त्याच्या पाठीमागून बोलवता जो धनी आहे, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी याबाबत ख्रिस्ती बांधवांच्या वतीने तसेच ख्रिस्ती बांधवांच्या सोबत अनेक बहुजनांच्या नेत्यांनी आपापली भूमिका अतिशय प्रखरपणे मांडलेली आहे. असं असून देखील मंगळसूत्र चोर करतो तर गुन्हा दाखल होतो त्याच्यावरती, परंतु आमच्या धर्मगुरूंना मारण्याची सुपारी देतो त्याच्यावर काहीच होत नाही. हे कशामुळे होत आहे? खऱ्या अर्थाने आज सुरुवातीला जे आमचे आदरणीय धर्मगुरू आहेत त्यांनी सुंदर संदेश दिला. त्यांनी बायबलचा संपूर्ण सार आमच्यासमोर या ठिकाणी सांगितला. परंतु आम्ही कैसरासमोर आहोत. कैसराला जी भाषा समजते, ज्या यंत्रणेने हा देश चालतो, आम्ही संविधानाने चालणारे लोक आहोत आणि म्हणून एवढा मोठा या ठिकाणी मोर्चा निघाला. परंतु या मोर्चासमोर सोबत पोलीस बांधव देखील जास्त प्रमाणावर नव्हते. त्यांना विश्वास आहे की हे लोक कुठेही काय करणार नाहीत. आणि महत्त्वाची गोष्ट, आम्ही आमचं जे अंतर कापलेलं आहे त्याच्यातलं 90% अंतर आम्ही अतिशय शांततेच्या मार्गाने आलो. परंतु त्यामध्ये आमचे एक नेतृत्व ज्यांनी घोषणा द्यायला सुरुवात केली शिंदे साहेबांनी, आणि अवघ्या काही मिनिटामध्ये एक वातावरण निर्मिती झाली, सर्वांनी घोषणा द्यायला सुरुवात केली. ह्या समाजाला जेव्हा जेव्हा असं दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला, आम्ही कोणीही बाहेर देशाहून आलेलो नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आम्ही इथं मूल निवासी आहोत. आम्ही ह्या धरतीचे, आम्ही इथले राज्यकर्ते आहोत. कारण हे जेवढेही राज्यकर्ते आहेत हे आमचे सेवक आहेत, परंतु हे सेवा करणं विसरलेले आहेत. याला कुठंतरी आम्ही स्वतः जबाबदार आहोत. कारण आम्हाला चर्चमधून जी शिकवण देण्यात आलेली आहे, मी त्या पडळकरांचा आभार मानेल की त्यांनी तसं वक्तव्य केल्यामुळं कमीत कमी आम्ही एकत्र तरी व्हायला लागलेलो आहोत. त्याचप्रमाणे ह्या महाराष्ट्राच्या सरकारने देखील आमच्या धर्मगुरूंचे आभार मानले पाहिजेत. कारण आमच्या लोकांना आमच्या धर्मगुरूंनी पृथ्वीवर स्वर्ग आहे असं कधीच सांगितलेलं नाही आहे किंवा राजकारणामध्ये आम्हाला पुढे येऊ दिलेलं नाही आहे. म्हणून आज एवढी मोठी घटना घडल्यानंतर देखील महाराष्ट्रामध्ये आमचा एकही मोठा आवाज संसदेत नाही, विधानसभेत नाही, विधान परिषदेत नाही. आमच्या समाजातला प्रतिनिधी त्या ठिकाणी नसल्यामुळं आमच्या ज्या भावना आहेत, आमचं जे म्हणणं आहे त्या शासनाच्या दरबारी आम्हाला डायरेक्ट पोहोचवता येत नाही.
आणि याच्यामुळं मी जे बोललो की सरकारने आमचे आभार मानायला पाहिजेत की आम्ही सर्व शिक्षण आम्हाला स्वर्गीय राज्याच्या संबंधाने आपल्या सर्वांच्या मार्फत मिळालेलं आहे. आणि ही काही लाजिरवाणी गोष्ट नाही, अभिमानाची गोष्ट आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये आम्हाला ह्या गोष्टीकडे गांभीर्याने बघण्याची गरज आहे. अनेक काही लोक आहेत जे आज आमच्या व्यासपीठावर येतात आणि अतिशय चांगली भूमिका ते मांडतात. कदाचित त्यांचे काही मतदारसंघ असतील ज्याच्यामध्ये ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने असतील, त्याच्यामुळं ख्रिस्ती समाजाच्या बाजूने बोलण्यासाठी ते कुठेही मागं पुढे बघत नाहीत. परंतु तेच नेते, तेच लोक ज्या ठिकाणी त्यांचं म्हणणं ख्रिस्ती समाजाच्या बाजूने मांडायला पाहिजे तिथे त्यांचा कुठेही आम्हाला आवाज दिसत नाही. तर म्हणून माझी विनंती राहील सगळ्या समाज बांधवांना की ज्या वेळेला आम्ही हे सगळं काम करत असताना जो आमची बाजू मांडणार नाही, भले इलेक्शनमध्ये पैसे ते वाटले जातील, काय होईल ते सर्व होऊ जाऊ द्या, परंतु जो समाजाची बाजू मांडणार नाही, जो समाजाच्या बाजूने उभा राहणार नाही, त्याला मतदान पण करू नका. कारण आम्ही कुठल्याही एका जाती धर्माचे लोक नाहीत, कोणीही पैसे घेऊन धर्मांतर केलेलं नाही. सगळ्यात मोठं धर्मांतर आमचे आदर्श या देशाला संविधान देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक सगळ्यात मोठं वाक्य बोललेलं आहे की मी हिंदू म्हणून जन्माला आलो, पण हिंदू म्हणून मरणार नाही. कोणाची हिंमत आहे का तिथं काय बोलण्याची? म्हणून ज्या व्यवस्थेने आम्हाला गावाच्या बाहेरचं जगणं दिलं, ज्या व्यवस्थेने आम्हाला जनावरापेक्षाही वाईट वागणूक दिली, आमच्या गळ्यामध्ये गाडगं ठेवलं, पाठीमागं झाडू बांधला, आमच्या सावलीचं विटाळ होऊ नये म्हणून आम्हाला गावाच्या बाहेर ठेवलं, अशा व्यवस्थेचं आम्हाला अभिमान असण्याची काय गरज आहे? काहीही आवश्यकता नाही. ज्यांना जी भाषा समजते त्या भाषेमध्ये आम्ही उत्तर दिलं गेलं पाहिजे. आणि हे सैराट वगैरे ज्या गोष्टी आहेत ह्या फक्त बोलण्याच्या गोष्टी आहेत. तो मागच्या दाराने आमदार झालाय, अजून त्याला कुठून जायचंय, जनतेतून तो निवडून येणारच नाही. असे काही तोंड लागत आहेत या लोकांना की ज्यांच्या बोलण्यामुळं विशिष्ट लोकांचे डोके भैकत आहेत. मी जास्त वेळ घेणार नाही आणि आम्हाला पावसाची पण भीती नाही. तर कोणाला भीती आहे का पावसाची? आमचं एकही माता एकही भाऊ इथून जाणार नाही. आम्ही इथं पूर जरी आला तरी जाणार नाही. मी काही गोष्टींकडे बहुजनांचं लक्ष वेधू इच्छितो. शिवाजी महाराजांची जे समाधी आहे ती कोणी शोधली?
महात्मा फुले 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 फुले
महात्मा ज्योतिबा फुलेंनी. ती कधी शोधली? शिवाजी महाराजांचा जो मृत्यू आहे तो 1680 साली होतो आणि 1880 साली त्यांची समाधी शोधली जाते. म्हणजे 200 वर्ष शिवाजी महाराजांची जयंती ह्या देशामध्ये साजरी झाली का? मग शिवाजी महाराजांचं एवढं अफाट आणि खूप मोठं कार्य हे 200 वर्ष कोणत्या व्यवस्थेने दाबून ठेवलं?
ह्या व्यवस्थेच्या विरुद्ध जे तरुण आज ख्रिस्ती समुदायाला टार्गेट करत आहेत, त्या सर्व बहुजनांना माझी विनंती आहे की याचा अभ्यास आम्ही करणार आहोत का? जर ह्या देशामध्ये मिशनरी आले नसते आणि त्यांनी जर आमच्यासाठी शिक्षणाचे, समानतेचे दारं जर उघडले नसते, आम्ही कुठं असतो आता? आज किती उच्च वर्णातली स्त्री असेल, त्या स्त्रीला जर सन्मानाचं स्थान आहे तर त्याच्या मागे मी सगळ्यात प्रथम म्हणजे ख्रिस्ती धर्माचं त्याच्यामध्ये योगदान आहे. जर त्या व्यवस्थेच्या सोबत मिशनरी नसते तर आज या देशामध्ये क्रांती घडू शकली नसती. आणि मी जबाबदारीने सांगतो, या देशामध्ये जेवढे महापुरुष या 200-300 वर्षामध्ये जन्माला आलेले आहेत, त्या सर्व पाठीमागं ख्रिस्ती धर्माचं योगदान आहे. हे आम्हाला विसरून चालणार नाही. माझी विनंती राहील की आपण मिशनऱ्यांचं कार्य समजावं. आम्ही जरी विविध मागासवर्गातून आलेले असो, अनेक असे लोक आहेत, नारायण वामन टिळक आहेत, ते याच धर्तीतून आहेत. त्याचप्रमाणे पंडिता रमाबाई असतील, खूप मोठे लोक आहेत ज्यांनी या धर्मासाठी खूप मोठं कार्य केलेलं आहे. माझी विनंती राहील, ज्याला मतदानाची भाषा समजते आणि त्यांना ज्या दिवशी जाणीव होईल की हा समाज ज्याच्या बाजूने राहील त्याच्या बाजूने सत्ता जाणार आहे, तर ते प्रश्न विचारतील आणि पडळकरचं तोंड कधीच बंद होऊन जाईल. पडळकर हा फक्त एक छोटासा व्यक्ती आहे, त्याच्या विरुद्ध आम्ही जसे पोस्टर, फोटो बिटो, काही गरज नाही त्याला एवढं प्रसिद्ध करण्याची. तो मंगळसूत्र चोर आहे. तर त्याच्यामुळं एवढं आम्हाला विचलित होण्याची गरज नाही. आणि मी जबाबदारीने आमचे सर्व जे धर्मगुरू आहेत, ज्यांच्यापर्यंत हा आवाज जाणार आहे, त्या सर्व धर्मगुरूंना मी विनंती करेल की आम्हाला राजकीय आणि सामाजिक भूमिके देखील राहणं गरजेचं आहे. कारण ज्या वेळेला तुमच्यावर प्रॉब्लेम येतील, तुमच्यासोबत तुमच्या मदतीला आवाज देणारे लोक त्या संसदेत पाहिजेत, त्या सभागृहामध्ये पाहिजेत. आज आमच्या बाजूने एकही व्यक्ती बोलायला तयार नाही आहे. आमच्या व्यासपीठावर येऊन बोलतील, पण त्याच्यानंतर पुढच्या व्यासपीठावर त्यांचा कधीच आवाज तुम्हाला दिसणार नाही. म्हणून हक्काचे लोक तयार करा. आणि आजच्या घडीला आमच्या समाजाच्या बाजूने जे लोक उभे राहत आहेत, आपण देखील भविष्यामध्ये त्यांच्या बाजूने उभा राहण्याची गरज आहे. मी एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि ख्रिस्ती कृती समिती मागच्या 30 वर्षापासून औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरमध्ये काम करत आहे, जिथं आम्हाला परमेश्वर सेवेची संधी देतोय. आमचे सर्व तरुण या ठिकाणी निस्वार्थपणे काम करत आहेत. आम्हाला देखील या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी सॅम्युअल साळेपाळक साहेबांनी संधी दिली, त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो. Thank you.
धन्यवाद गुड्डू.